छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. मित्रों, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में ना सही, तेरे सीने में ही सही, हो कहीं भी आग, लेकिन ये आग जलनी चाहिए. सोलापूर शहराच्या, सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या या हिंदुत्ववादी कार्यकर्ता बंधू आणि भगिनींना मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. मित्रांनो, ही सिद्धरामेश्वराची नगरी आहे. ही भूमी त्या ठिकाणी साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता या ठिकाणी एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी एक झालाय. हे या ठिकाणी सोलापूरच्या सोलापूरच्या या ठिकाणी राजकारणाची दिशा पुन्हा एकदा एकवटण्यासाठीचा कार्यकर्ता एक झालाय, हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. मित्रांनो, या देशामध्ये पुन्हा एकदा हिंदुस्थानच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी यांना बसवण्यासाठी सोलापूरचा हिंदुत्ववादी कार्यकर्ता रक्ताचं पाणी करेल, प्रसंगी घाम गाळेल. त्या ठिकाणी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला या सोलापूरचा खासदार करायला तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. मित्रांनो, ही निवडणूक ही निवडणूक कोणत्या वेळेस होते मित्रांनो? ही निवडणूक पाचशे वर्षानंतर गुलामीचा कलंक अयोध्येमध्ये पुसला गेला. पाचशे वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर, त्या ठिकाणी प्रभू रामाचं तंबू मधलं मंदिर, भव्य मंदिर बांधण्याचं काम त्या प्रभू त्या ज्या नरेंद्र मोदीजीने केलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्हाला मला अभिमान वाटावा असं मंदिर प्रभू रामाचं बांधलं, त्या राम मंदिरासाठी आपल्या कोठारी बंधूंनी रक्त सांडलं, त्या राम मंदिरासाठी हजारो कार सेवकांनी, लाखो कार सेवकांनी रक्ताचं पाणी केलं, बाबरी ढाचा पाडून त्या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बांधलं. त्या प्रभू रामाचं मंदिर बघण्याचं तुम्हाला आम्हाला भाग्य लाभलं. आपल्या पिढ्याना पिढ्या गेल्या, आपल्या पिढ्याला पिढ्या गेल्या, अनेकांनी आपण रामकृष्ण हरी म्हणायचो, राम राम म्हणायचो, जय श्रीराम म्हणायचो, परंतु आपल्या मागच्या पिढीला राम मंदिर बघायला भेटलं नाही. त्यांनी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं सोनं करायचं काम प्रधानमंत्री मोदीजीने केलं. आणि त्यावेळेस तारखेपासून आग लागली बुडाला मित्रांनो, कारण ज्या प्रभू रामाचं मंदिर, प्रभू रामाचं मंदिर, मला अनेकांचे रिपोर्ट येत आहेत, अनेकांचे फोन येत आहेत मित्रांनो, बोले कि राम मंदिर बांधा, राम का मंदिर वो अयोध्या में उन्होंने बनाया, अल्लाह ताला उनको छोड़ेंगे नहीं हम, ऐसे बोल रहे. मित्रांनो, माझा गंभीर आरोप आहे, निवडणूक आयोगाला सुद्धा माझी विनंती आहे, हात जोडून, मशिदीमधून फतवे निघताय त्याची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माझी तक्रार आहे निवडणूक आयोगाकडे, मी उद्या तक्रार करणार आहे, भविष्यात तक्रार करणार की या ठिकाणी जे फतवे निघताय या फतव्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि निश्चित मला विश्वास आहे की हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय तुष्टीकरणाचं, हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय दाढ्यात चुरगळायचं, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार, देणार का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे. हे भगव्यांना हरायचं बघतायत, हे त्या ठिकाणी अशा पद्धतीचे फतवे काढून परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा पराभव करण्याचा प्रयत्न हे करतायत. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, बाबासाहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी एक ऊसतोड कामगाराच्या मुलाला या सोलापूरचा उमेदवार होण्याचं भाग्य मला बाबासाहेबांच्या संविधानामुळे लाभलं. मी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, भारतीय जनता पार्टीची एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरू झाली, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काम केलं. पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या रक्षणासाठी भारतीय जनता पार्टीने काम केलं. परंतु काँग्रेसने काय केलं मित्रांनो? काँग्रेस अनेक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी या देशातील हिंदूंचा हिंदूंना कमी लेखण्याचं काम केलं, तुष्टीकरणाचं राजकारण करून या देशातील असणाऱ्या हिंदू समाजाला, अनेक असणाऱ्या छोट्या छोट्या समुदायाचा अपमान करण्याचं काम काँग्रेसने केलं. भारतीय जनता पार्टी काय म्हणते? भारतीय जनता पार्टी म्हणते या देशामध्ये लोकसंख्या कंट्रोल झाली पाहिजे, या देशामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे अर्थात समान नागरिक कायदा आला पाहिजे. समान नागरिक कायदा म्हणजे समान नागरिक कायदा म्हणजे त्या ठिकाणी या देशातील लोकसंख्या हिंदूंना जर दोन मुलं तर समोरच्यांनाही दोनच मुलं झाले पाहिजे. याचा याला समान नागरिक कायदा म्हणतात, याला समान नागरिक कायदा म्हणतात. मित्रांनो, काँग्रेसवाले काही पसरवतात, आरक्षण संविधान बदलणार. मी या ठिकाणी सांगतो, पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायची कुणाच्या बापामध्ये हिंमत नाही आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे. भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे आणि काँग्रेसला काय करायचं आहे? या देशामध्ये हिंदूंची जी संपत्ती आहे, या देशामध्ये बौद्धांची जी संपत्ती आहे, या देशामध्ये पारसींची जी संपत्ती आहे, या देशामध्ये असणाऱ्या शीख बांधवांची जी संपत्ती आहे, ती संपत्ती त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. की आम्ही या संपत्तीचं त्या ठिकाणी वाटप करू. कुणाला वाटप करणार? का मित्रांनो, हे खपवून घेतलं जाणार नाही. आमच्या हिंदूंनी, आमच्या बौद्धांनी रक्ताचं पाणी करून जी संपत्ती कमवली आहे, त्यांना जास्त लेकरं आहेत, त्यांना जर वाटणार असतील तर इथला असणारा हिंदू समाज शांत बसणार नाही. बसणार का मित्रांनो? हो हो मागासवर्गीयाचं आरक्षण काढून या ठिकाणी एका अल्पसंख्याकांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केला आहे. ओबीसीचं आरक्षण काढून त्या ठिकाणी असणाऱ्या मुस्लिमांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केला आहे. याचाही आपल्याला प्रश्न विचारावा लागेल मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो फक्त राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी मध्ये नाही आहे. ही निवडणूक धर्म आणि अधर्मामध्ये निवडणूक आहे. तुम्ही ठरवायचं, तुम्ही ठरवायचं, तुम्ही ठरवायचं आपल्याला कुणाच्या बाजूने राहायचं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे फतवे निघायला लागले, फतवे. आपल्या सगळ्यांनी या फतव्याला उत्तर देण्याची गरज आहे मित्रांनो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या सोलापूरमध्ये या ठिकाणी साखरपेठेमध्ये आपण कधी गेला असाल तर बघाल तिथल्या आपल्या हिंदूंची अवस्था काय आहे. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या नावाखाली जो जुलमी कायदा या देशातील असणाऱ्या हिंदूंवर जो लावलाय काँग्रेस सरकारने, त्याच्या विरोधात जर आवाज उठवायचा असेल तर या सोलापूरचा खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा पाहिजे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, त्या साखरपेठेमध्ये असणाऱ्या शंभर शंभर वर्ष आपले बांधव तिथे राहतात आणि त्या वक्फ बोर्डला वाटलं की नोटीस पाठवून देतात, ही जमीन आमची, असं कसं चालेल? मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जर जर या ठिकाणी काँग्रेसचा खासदार झाला तर तो पहिला विरोध करेल समान नागरिक कायद्याला. क्या होगा बोले, अल्लाह ताला ऐसा करे नहीं चलेगा, बोलेंगे समान नागरिक कायदा नहीं चाहिए, म्हणतील का नाही?
मित्रांनो, समान नागरिक कायद्याच्या बाजूने मतदान करणारा खासदार पाहिजे का विरोधात मतदान करणारा पाहिजे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, सोलापूरच्या या सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉपर्टी याच्यावरती वट कायद्याच्या अंतर्गत कारवाई सुरू झालेली आहे. हे थांबवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सोलापूरचा खासदार हा भाजपचा असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, या ठिकाणी समोर असणारा फोटो जो आहे आपली हिंदू लिंगायत परिवारातली नेहा हिरेमठ या भगिनीचा फोटो आहे. काय गुन्हा होता इथं? काय गुन्हा होता? एक कॉलेजला शिकणारी हसत्या खेळत्या घरामधली एक मुलगी आणि तिची ज्यावेळेस हत्या चाकूने भोसकून केली जाते, या ठिकाणचा काँग्रेसचा उमेदवार म्हणतो त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. हो, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, परंतु तुमच्यामध्ये दम आहे का तुमच्यामध्ये की तो आरोपी फैयाज शेख आहे, त्याचं नाव घ्यायची हिंमत आहे का यांच्यात? आहे का? आम्ही या ठिकाणून सांगतो, आमची हिंदू लिंगायत परिवारातील नेहा हिरेमठ हिची हत्या करणाऱ्या फैयाज शेखला हुबळीच्या भर चौकामध्ये फासावर लटकवला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल की ही निवडणूक त्या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल की पुन्हा एकदा आपल्याला सोलापूरमधील मल्लिकार्जुनाचं मंदिर सोलापूरच्या किल्ल्यामध्ये भव्य मंदिर करायचं. मित्रांनो मित्रांनो आपल्याला विचार करावा लागेल, ही निवडणूक निवडणुका येतील जातील, परंतु निवडणूक देशाच्या आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक.